बदलापूर की ताई हम शर्मिंदा है, बदलापूर की ताई हम शर्मिंदा है, बदलापूर की ताई हम शर्मिंदा है. दोषींना फाशी, दोषींना फाशी. या गृहमंत्र्याचं निलंबन, या गृहमंत्र्याचं निलंबन. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
अरे अत्याचार्याला फाशी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे.
या अत्याचारी कुकर्म करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे.
पुन्हा
कुकर्मी पाप्याला फाशी, या हरामखोरांना फाशी.
बदलापूरची ताई आम्ही शर्मिंदा आहे, तुझे कातिल जिंदा है. मुलांचं संरक्षण, मुलींना संरक्षण. सरपंच असं या, इकडं माग या, पूर्ण असं या. मुलीवरील अत्याचार बंद, दोषींना कठोर शासन, फाशीची शिक्षा.
या ठिकाणी जो सर्व मिळून सर्वपक्षीय आंदोलन आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात केलेलं आहे आणि या अत्याचार करणाऱ्या नराधमांना जोपर्यंत फाशी होत नाही, त्यांच्या विरुद्ध कठोर शासन केल्या जात नाही, तोपर्यंत शिवसेना रस्त्यावरून त्याचा जोरदार नि निषेध करेल आणि त्याचबरोबर गरज पडली तर कायदासुद्धा हातात घेण्यास आम्ही मागं पुढं बघणार नाही. शासनानं या विषयाची गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या पीडित कुट असलेल्या भगिनीच्या कुटुंबियांना न्याय देण्याचं काम करावं. या राज्याचं म्हणजे महाराष्ट्राला बिहार करण्याचं काम या गृहमंत्र्यांनी केलं, त्यांनीसुद्धा तात्काळ राजीनामा द्यावा. आमच्या शिवसेनेचे नेते आणि आमदार नितीन देशमुख यांच्या कुटुंबियांच्या विरुद्ध ज्या पद्धतीनं ए सी बी कारवाई करायला लागली त्याचंसुद्धा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध नोंदवतो आणि शासनाने या ठिकाणी बदल्याच्या भावनेनं काम करल्या केल्यापेक्षा सर्वसामान्य जनतेचं आणि रयतेचं राज्य असल्याचं चित्र निर्माण करावं. राष्ट्रपती महोदयांना माझी विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये हे दळभद्री शासन इथे बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेटी बचावचा नारा दिला होता, त्यावेळेला सामान्य नागरिकांमध्ये असा भ्रम तयार झाला होता की आपल्या मुलींचं संरक्षण करण्याचा नारा हे भाजप सरकार देणार आहे. पण त्याचा खरा अर्थ जेव्हा आता निघू लागला तर मुलींना भाजपच्या नेत्यांपासून बचाव असं त्याचा कुठंतरी अर्थ निघायला लागलेला आहे. जे जे प्रकरणं आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर गाजलेले आपण पाहिले, बलात्काराचे असतील, अत्यंत अमानवी अत्याचाराचे असतील, अशा सगळ्या प्रकरणामध्ये भाजपचेच नेते मुळाशी कसं काय सापडू लागले असा प्रश्न जनसामान्यांना पडल्याशिवाय राहत नाही. आणि अशा निगरून आणि निर्दयी आरोपींना भाजपाचं सरकार पाठीशी घालतंय. बारा तासापर्यंत त्या मुलीच्या आईवडिलांची, पालकांची दखल घेतली गेली नाही, त्यांची एफ I R सुद्धा घेतली गेली नाही. अशा प्रकारे आरोपींना संरक्षण देण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते महाराष्ट्राचे गृहमंत्री करताय. गृहमंत्री म्हणून त्यांच्या कामाचं हे सगळ्यात मोठं फेल्युअर आहे आणि त्याची नैतिक जबाबदारी म्हणून देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे. या व्यतिरिक्त आमची दुसरी मागणी अशी आहे की बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्याला आता देशद्रोहाच्या कॅटेगरीमध्ये टाकलं गेलं पाहिजे की पुन्हा कोणाची हिंमत कोणाच्या बहिणीकडे बघण्याची झाली नाही पाहिजे. आणि त्या माध्यमातून देशद्रोहासारखा गंभीर गुन्हा जर दाखल झाला तर पुन्हा कोणी कोणाच्या बहिणीकडे डोळा उचलून बघण्याची हिंमत करणार नाही. अशा प्रकारची कठोर शिक्षा या माध्यमातून केली गेली पाहिजे अशी मागणी आम्ही याद्वारे केलेली आहे. धन्यवाद.
गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र राज्याचं बिहार आणि उत्तर प्रदेश यांच्याही पुढे गुन्हेगारीकरण होत आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात आबाल मुली व महिला यांच्यावर अत्याचाराचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे. गेल्या काही दिवसामध्ये बदलापूर येथील उदाहरण चार अवघ्या चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्यात आला. त्यानंतर संभाजीनगर येथील मुलीला आत्महत्येसाठी प्रवृत्त करण्यात आलं. त्याचबरोबर बोरगाव जहांगीर येथील अल्पवयीन मुलीला अत्याचार करून पीडित करण्यात आलं. त्याचबरोबर पुणे येथील असे अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये नित्यनियमाने घडत आहे. यामुळं हे राज्य गुन्हेगारांचं राज्य बनल्याचं दिसून येत आहे. यामुळे या पुढील काळामध्ये सुशासन यावं यासाठी या महाराष्ट्र राज्यामध्ये तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या वतीने करीत आहोत आणि दोषीला तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी आम्ही शासनाला करत आहोत. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या गुन्ह्याची तपास करण्यात येऊन फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवण्यात यावा अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात येत आहे.
आज
ते बदलापूरचं प्रकरण आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर भोकरदन येथे सर्व पक्षीय सगळ्या राजकीय संघटनेनी बदलापूर येथे जी घटना घडलेली आहे या घटनेचा निषेध म्हणून मोर्चा काढलेला होता. आणि मी आपल्या लक्षात आणून देतो आणून देऊ इच्छितो की या ठिकाणी आपण बघू शकतो की एकीकडे शासन लाडकी बहीण योजना काढतंय, कारण लाडक्या बहिणीचं मतदान घ्यायचंय, आणि दुसरीकडे जी आपली लाडली बहीण आहे, छोटी बहीण आहे, तिचं मतदान यादीत नाव नाही म्हणून तिच्यावर अत्याचार होतोय. अशा या सरकारला धडा शिकवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. अशा या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, आमची सर्वांची मागणी आहे. कुठेतरी हा अत्याचार, हा अन्याय बहिणीवरचा थांबला पाहिजे, मुलीवरचा थांबला पाहिजे, म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज निषेध मोर्चा काढला होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.